बीड घटनेतील आरोपींना राज्य शासनाच्या माध्यमातून सहकार्य लाभत असल्याने संपूर्ण मराठवाड्यात आक्रोश आहे. लवकरात लवकर राज्य शासनाने जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, तेव्हाच कुठे मराठवाड्यातील वातावरण शांत होईल, असं मत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय.
बूम बूम नीचे करा. साहेब, काय सांगणार? बीड हत्या प्रकरणात सर्व आरोपींना अं, मकोका लावण्यात आला आहे.
असं आहे की बीडमध्ये जी घटना झाली त्या घटनेमध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण ज्या पद्धतीनं काही आरोपींना राज्य शासनाच्या माध्यमातून सहकार्य होत आहे त्याच्यामुळे एक मोठा आक्रोश त्या निमित्तानं संपूर्ण मराठवाड्यामध्ये आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर राज्य शासनाने जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, तेव्हाच मराठवाड्यातील वातावरण शांत होईल. नाहीतर हे मराठवाड्यातील वातावरण हळूहळू बाकी बाकी ठिकाणी सुद्धा जाण्याची शक्यता आहे. या बाबतीत राज्य शासनाने लक्ष घालण्याची अतिशय आवश्यकता आहे.
क्या ले रहा भाऊ ऊपर तो मुंडी आ रही ना पूरी.
कोणालाही मदत राज्य शासनाने करू नये आणि दोषीला कारवाई व्हावी ही आम जनतेची मागणी आहे.